नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण मनात येणाऱ्या वाईट विचारांबद्दल आणि त्यावर स्वामी सेवेमधील प्रभावी उपाय याविषयी माहिती पाहणार आहोत. जीवनात अशा अनेक वेळा येतात जेव्हा आपण मेहनत करूनही आपल्याला यश मिळत नाही. आपण खूप काही करण्याचा प्रयत्न करतो पण अपेक्षित फळ मिळत नाही. अशा वेळी मन निराश होते, चिंतेने ग्रासले जाते आणि सतत नकारात्मक विचार मनात येऊ लागतात. मनात वाईट विचार येऊ नये यासाठी मनावर नियंत्रण मिळवणं आवश्यक असतं, कारण टेन्शन, चिंता, वाईट विचार हे सर्व आपल्या मनातूनच उत्पन्न होतात. पण स्वामींच्या सेवेत यावर एक अत्यंत प्रभावी उपाय सांगितला आहे. तो उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या मनात नकारात्मक विचार येत आहेत, चिंता किंवा टेन्शन वाढत आहे, तेव्हा हा उपाय नक्की करा. स्वामींच्या समोर बसा. तुम्ही मठात किंवा केंद्रात किंवा तुमच्या घरात स्वामींच्या मूर्तीसमोर बसा. जर तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तरीही तुम्ही एका शांत ठिकाणी बसू शकता. सुरुवातीला मनामध्ये अनेक वेगवेगळे विचार येतील, परंतु त्या विचाराकडे लक्ष न देता फक्त स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. स्वामी कसे दिसतात, त्यांचे डोळे, त्यांचा चेहरा, त्यांचे तेजस्वी रूप कसे आहे, स्वामी तुम्हाला कसे आशीर्वाद देत आहेत हे मनात स्पष्ट पाहण्याचा प्रयत्न करा. मनातल्या मनात किंवा हलक्या आवाजात श्री स्वामी समर्थ असा जप सुरू करा. हा जप आपल्याला दररोज पाच ते पंधरा मिनिटे करायचा आहे, पण हा जप आपल्याला रोज नित्यनेमाने दररोज करायचा आहे. स्वामींचा जप आणि ध्यान केल्याने तुमच्या मनातील नकारात्मकता दूर होते आणि स्वामींचं चैतन्य तुमच्या मनात स्थिरावतं. परिणामस्वरूप वाईट विचार आपोआप नाहीसे होतात आणि मन शांत, सकारात्मक आणि आनंदी होते. जिथे स्वामी भक्त तिथे भगवंत. त्यामुळे जिथे स्वामींचं नामस्मरण होत असतं तिथे चिंता आणि टेन्शन राहणार नाही. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला खूप सकारात्मक अनुभव येईल. तुमचं मन शांत होईल, वाईट विचार तुमच्यापासून दूर जातील आणि आयुष्यात सकारात्मकता वाढेल. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि तुम्हालाही सांगितलेली संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.